जळगाव शहरातील रिलायन्स पेट्रोल पंपासमोरील टी एम नगर येथील सर्वे नंबर पाचशे अकरा ते पाचशे चौदा येथील नवीन बांधकाम झालेल्या टाईट फिटिंग व नळ फिटिंग चालू असलेल्या घराचा कडी कोंडा तोडून नळ फिटिंगचे तसेच लाईट फिटिंगचे साहित्य असे अज्ञात चोरट्यांनी चोरी करून नेल्याने फिर्यादी यांनी एम आय डी सी police station येथे तक्रार दिल्यावरून आरोपितांचा शोध घेणेकामी रवाना केले. गुन्हे शोध पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याचे घटनास्थळी व जळगाव शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या सीसीटीव्ही फुटेज चेक केले. नमूद गुन्ह्यात आरोपी सय्यद उबेद सय्यद रफिक पटवे, वय एकोणवीस वर्ष, राहणार मास्टर कॉलनी, जळगाव निष्पन्न झाला. त्यास विश्वासात घेऊन गुन्ह्यातील त्याचा साथीदाराविषयी विचारपूस केली असता तो विधी संघर्ष बालक असल्याचे निष्पन्न झाले. नमूद आरोपी सय्यद उबेद याचेकडून एकूण अठ्ठावीस हजार रुपये किमतीचे नळ फिटिंगचे तसेच लाईट फिटिंगचे साहित्य हस्तगत करण्यात आले.